दंडवत प्रणाम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण निघालोय निघोज येथील रांजण खळगे पाहण्यासाठी.
निघायचं किती वाजता होतं बाळा?
पुण्याजवळच्या शिरूर तालुक्यात पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. त्यात टाकळी हाजी आणि निघोज ही गावेही अतिशय सुंदर आहेत. टाकळी हाजी आणि निघोज या गावाजवळून वाहणाऱ्या कुकडी नदीकाठी मळगंगा देवीचे सुंदर असे मंदिर आहे. या मंदिराजवळच कुकडी नदीच्या पात्रात सुंदर रांजण खळगे तयार झाले आहेत. तेच पाहण्यासाठी आज आम्ही देखील चाललोय. पुण्याहून एक दिवसाच्या ट्रिपसाठी हे उत्तम असे ठिकाण आहे. पुण्याच्या बाहेर पडलात की गर्दी कमी होऊन वाहतूक कमी होते. निघोजला जाण्यासाठी पुण्याहून दोन रस्ते आहेत. शिरूरच्या पुढे घोडनदीचा पूल ओलांडला की गव्हाणवाडीच्या फाट्यावरून डावीकडे राळेगण, थेरपाळ, जवळा असे छोटे छोटे पल्ले गाठून निघोज गावात पोहोचता येते. दुसरा मार्ग म्हणजे शिक्रापूर, गणेगाव, खालसा, मलठण, टाकळीहाजी मार्गे निघोजला पोहोचता येते. आम्ही दुसरा मार्ग जाण्यासाठी निवडला. एका मार्गाने जाऊन दुसऱ्या मार्गाने परत आल्यास प्रवासाचा तोचतोचपणा टाळता येतो. शिरूरहून गेलात की आपण आधी निघोज गावात पोहोचतो. तिथं वेशीजवळून रस्ता कुंडाकडे जातो. स्थानिक भाषेत कदाचित रांजण खळगे कुणाला समजणार नाही, पण कुंड किंवा कुंड माऊली म्हणलात की लगेच तुम्हाला रस्ता दाखवतील. तुमची पोटाची भूक भागवण्यासाठी रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी अशी छोटी मोठी हॉटेल्स आहेत आणि ह्या ट्रिपमध्ये सुद्धा आमच्या नशिबात मिसळच होती. मंदिराजवळ पोचायच्या आधीच आपल्याला लांबून रांजण खळग्यांचे असे भव्य दृश्य दिसते. तुम्ही जर इथे येण्याचा विचार करत असाल तर पावसाळ्यामध्ये या, कारण पावसाळ्यामध्ये याचे दृश्य अजूनच खुलून दिसते.
तिथे पोचल्यानंतर आपल्याला कमानीतून आतमध्ये जावे लागते. कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरच मळगंगा देवीची दोन मंदिरे दिसतात. इथे गाडी लावण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात अशी पार्किंग उपलब्ध आहे. तर समोर जे दिसत आहेत तेच आहेत मळगंगा देवीचे दोन मंदिरे. मंदिराच्या अवतीभोवती भरपूर प्रमाणात झाडे लावलेली आहेत. हे मंदिर नगर जिल्ह्यात निघोज गावात आहे आणि नदीवरील झुलता पूल ओलांडून गेल्यावरती समोरील मंदिर हे पुणे जिल्ह्यात टाकळीहाजी गावात आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या शेवटी टाकळीहाजी नावाचे गाव आणि नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्याचे निघोज गाव यांच्या सीमेवरून ही कुकडी नदी वाहते. आता रांजण खळगे म्हणजे नेमकं काय, तर नदीच्या दोन्ही काठावरती बेसाल्ट खडक आहेत. नदीने वाहून आणलेले दगडगोटे या बेसाल्ट खडकावरील खोलगट भागात अडकले जातात. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने हे दगडगोटे या भागात गोलाकार फिरून खोलगट भागाचे रूपांतर अर्धगोलाकार खड्ड्यांमध्ये करतात. या प्रक्रियेला थोडी थोडकी नव्हे तर हजारो वर्षे जावी लागतात. कालांतराने या खड्ड्यांचे रांजणाकार खड्ड्यांत रूपांतर होते. मंदिराच्या बाजूलाच रामकुंड, सीताकुंड, हनुमानकुंड असे काही कुंड आपल्याला पाहायला मिळतात. त्या कुंडांसमोर त्यांच्या नावाचे व कुंडाच्या खोलीचे फलकही आपल्याला पाहायला मिळतात. त्या कुंडांच्या बाजूनेच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. पायऱ्यांनी वरती गेल्यानंतर तिथे पर्यटकांसाठी रांजण खळगे पाहण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी खास अशी जागा निर्माण करण्यात आलेली आहे. वरती गेल्यानंतर रांजण खळग्याचं आणि मंदिराचं दृश्य काहीसं आपल्याला वेगळंच अनुभवता येतं.
निघोज गावातील मळगंगा देवीचे दर्शन झाल्यानंतर नदीवरती एक पूल बांधलेला आहे. तो पूल रोपच्या साहाय्याने बांधण्यात आला असून त्यामुळे आपण त्यावरती चालताना तो पूल हलतो, त्यामुळेच त्याला झुलता पूल असेही म्हटले जाते. त्या पुलावरतून पलीकडे गेल्यानंतर आपल्याला समोरच टाकळी हाजी गावचे मळगंगा देवीच्या मंदिराचे दर्शन होते. दर्शन वगैरे झाल्यानंतर मंदिराच्या आजूबाजूला बरीचशी अशी रसाची वगैरे दुकाने आहेत. तिथे आपण निवांत बसून थंडगार रसाचा अनुभव घेऊ शकतो.
थोडा वेळ निवांत बसल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तुम्ही जर आत्ता कुठली ट्रिप प्लॅन करत असाल किंवा विकेंडला कुठे बाहेर जाणार असाल तर घरातून सकाळी लवकर निघा, कारण सध्या प्रचंड गरमी वाढली आहे आणि प्रवासादरम्यान त्रास सहन करावा लागतो. आणि प्रवासादरम्यान आपल्याबरोबर नेहमी एक पाण्याची बाटली कॅरी करा. यावेळेस मी माझी गाडी नेली नव्हती, त्यामुळं फारशी काही गाडी चालवण्याचा योग काय माझ्या वाट्याला आला नाही. तर जाता जाता आम्ही वाटेत रांजणगावच्या महागणपतीला पण जाणार आहोत. रांजणगावचा महागणपती महाराष्ट्रात असं कोणीच नसेल की ज्याला महागणपतीबद्दल माहीत नसेल. मी आणखीन काय वेगळं सांगणार. रांजणगावचा महागणपती हा अष्टविनायकांमधील चौथा गणपती आहे. रांजणगाव हे श्री क्षेत्र शिरूरच्या अलीकडे 21 किलोमीटरवर तर पुण्याहून 50 किलोमीटरवर आहे. मंदिराच्या आजूबाजूला भाविकांसाठी ट्रस्टमार्फत बऱ्याचशा अशा सोयीसुविधा करण्यात आलेल्या आहेत.
मंदिराच्या बाजूलाच बसण्यासाठी व फोटो वगैरे काढण्यासाठी सुंदर असे गार्डन बांधलेले आहे. दर्शन घेतल्यानंतर आम्ही मध्ये जेवणासाठी थांबलो होतो. मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे मला पुढचं शूट करता आलं नाही. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.